परभणीतील JINTUR तालुक्यातील बामणी ग्रामपंचायत आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी समस्त गावकऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक तसेच इतर मान्यवर मंडळीच्या उपस्थितीत ही ग्रामसभा संपन्न झालेली आहे. या गावातील विविध समस्येबाबत ग्रामस्थांनी देखील काही प्रश्न केले, कोणकोणते प्रस्ताव होते आणि कोणकोणते प्रस्ताव मंजूर झाले आणि कोणकोणत्या समस्या अजून बाकी आहे, या संदर्भात या गावकरी तसेच आलेल्या मान्यवर मंडळीशी आपण संवाद साधणार आहोत.
आम्हाला रस्त्यानं वागता सुद्धा येईना. हे असे तरुण पोरं दारू पितात, रस्त्यावर लग्या करतात. बाया माणसानं कसं वागायचंय, कसं चालायचंय, त्या गड्याला बोलाव का बायानं रस्त्यानं चाला, शेतात जायची सुद्धा अशी भीती वाटायली आम्हाला. जाय दारूबंदी.
लाडक्या बहिणीची आमची आली नाही, चार पाच बारे आली, पुन्हा आली नाही.
दारूचे दुकान लायसन्स ते आमच्या गावकऱ्याचं सर्वांचं म्हणणं हे, लहान मोठ्यांच्या महिलाचं, म्हणून ही दारू बंद करावी म्हणून मी शासनापुढं प्रश्न मांडलेला आहे. ही दारू नको आहे, कारण दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी त्रास भोगायचा महिलांना, हे बरोबर नाही.
आमच्या वस्तीत एक आम्हाला बालवाडी द्यावा, हा दलित समाज.
निवासी उपजिल्हाधिकारी साहेब परभणी यांना हे निवेदन दिलं होतं 545 स्वाक्षऱ्याचं, पण त्यांनी असं वरच्यावरीच हे निकाली काढले की याची सखोल चौकशी केली नाही. वरच्यावरीच निकाली काढून हे प्रकरण दाबण्यात आलेलं आहे. शासनानं हे दुकान मुंबईहून या ठिकाणी स्थलांतरित झालेलं आहे, या ठिकाणाहून हे दुसरीकडे नेण्यात यावं. कायदेशीररित्या बगैर कायदेशीररित्या जी दारू येणार ही कुठलीच दारू आमच्या गावात नकोय असा ठराव पास झालेला आहे.
आपल्या बामणीमध्ये आज आमचे बालवाडीचे जे आहे त्यांच्या घरी घ्यावा लागायली, हा तर शासनानं एक चांगली जागा उपलब्ध करून तिथं तर त्याच्यामध्ये फार चांगलं होईल असं वाटतं.
मी सतीशप्पा गंगाधरप्पा बर्डे आज दिनांक 28/8/2025 रोजी शासनाच्या निर्देशानुसार ग्रामसभा आयोजित केली आहे. पक्षाच्या परवानगीने ऐनवेळचे येणारे विषय अध्यक्ष सरपंच.
तुम्ही कोण?
मी प्रतिनिधी आहे, सरपंच प्रतिनिधी.
सरपंच.
हा.
त्यांना बोलता येत नाही का?
त्याची तब्येत बरोबर नाही ना. हा.
कारभार कोण पाहतो?
सरपंचच बघतात.
सरपंच. काय काय मुद्दे घेतले आज?
आजचे विषयसूची अध्यक्षाच्या परवानगीनं आणि आजच्या ग्रामसभेत दारूबंदीचा विषय झालेला आहे. सदरील ग्रामसभेत बहुमताने हा विषय पास झालेला आहे. एकमताने विषय ठराव पास झालेला आहे.
अच्छा, यापूर्वी ग्रामसभेकडून संमती देण्यात आलेली होती, ती खरी होती का?
हो, मागील ग्रामपंचायतनं NOC दिली होती.
दिली होती.
हो.
त्याच्यामध्ये काही बोगस हस्ताक्षर वगैरे असल्याचा आरोप केला जात होता.
नाही, मागील ग्रामसभेनं NOC दिली होती.
केली.
हो.
मग आता मागील काही दिवसापासून तुमच्या गावातील अनेक महिलांनी तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्याकडे पण पाठपुरावा केला, परंतु आतापर्यंत त्याच्यावर काही निर्णय नाही झाला.
नाही, सदरील विभागानं अर्ज निकाली काढला होता. त्याच्यात 547 लोकांना सह्या केल्या. त्यामध्ये लोकांचं संबंधित दारूबंदी विभागाचं म्हणणं आलं की काही लोकांची सह्या जुळल्या नाहीत, काही लोकांचे मतदार यादीत नावं नाहीत. त्यानुसार अर्ज हा निकाली काढण्यात आला होता.
अच्छा.
हो.
मग आता डबल होणार का ते मतदान त्याचं?
आता हा संबंधित विभागाला आम्ही हा ठराव पुन्हा पाठवणार.
पाठवणार. पुन्हा निवडणूक होणार.
हा, पुन्हा संबंधित विभागात त्याची चौकशी करून चौकशी अंती निर्णय घेताल त्याच्यावर काय घ्यायचं आता.
बरं, नेमकं कारण काय गावामध्ये दारूबंदी करण्याचं?
गावबंदी, लहान मुले दारू प्यायली तर एक तिथं सामाजिक मंदिर आहे एक देवीचं, तिथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अडथळा व्हायला आहे, रहदारीचा रस्ता आहे. त्याच्यामुळं सगळ्याच गावातील महिलाचं व गावातील पुरुषाचं म्हणणं आहे की दुकान बंद करावं.
बरं, आता कोणकोणते विकासाचे मुद्दे घेण्यात आले?
विकासाचे मुद्दे तुम्हाला सांगितले ना आताच.
याच्या व्यतिरिक्त?
याच्या व्यतिरिक्त गावातील ग्रामसभेमध्ये हे जे रेग्युलर विषय आहेत तेच सांगितले.
गावामध्ये रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. याला जबाबदार कोण?
नाही, गावातील रस्त्याची दुरवस्था मिशन जलजीवनचं काम झाले एक गेल्या वर्षी उन्हाळ्यात. त्या जलजीवनच्या कामामुळे बरेच रस्ते खोदण्यात आले, तर त्याच्यामुळं गावातील काय कुठं कुठं पाणी साचायले.
गावामध्ये फ्लायओव्हर ब्रिजचं जे काम झालं त्याच्यामध्ये खूप अनियमितता आणि बोगस काम झालं असा आरोप आहे ग्रामस्थांचा.
त्याची चौकशी झाली ना.
झाली.
हा, चौकशी झाली, चौकशी अहवाल दिलाय.
अच्छा.
हो.
इतर कोणती काम असं तुमच्या कार्यकाळात झालं जे उल्लेखनीय आहे?
उल्लेखनीय आमच्या काळात जलजीवनचं काम झाले, ग्रामपंचायतचे 15 वित्त आयोगाचे कामं झाले इथं, हो. जनसुविधेचे कामं झाले इथं, 25-15चे कामं झाले इथं, रस्ते, नाल्या, बरेच कामं झाली इथं.
या लाडक्या बहिणीच्या होत्या ना, त्यांच्या काही त्यांचं
नाही. ते शासनानं नवीन GR काढला की एका कुटुंबात एकाच महिलेला लाडकी बहिणीचा योजनेचा लाभ भेटल, सर्वांना लाभ भेटणार नाही.
अच्छा.
त्यानुसार काही काही महिलांच्या पगारी बंद झाल्या.
दलित समाजाची जी वस्ती आहे त्या ठिकाणी बालवाडी देण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे.
आता बालवाडीचा ज्या अगोदरच्या कॉन्ट्रॅक्टरनं काम केलंय तर त्या कॉन्ट्रॅक्टरवर गावातील लोकांनी तक्रार केली. ती तक्रार करून ते निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळं ते काम बंद केलं आणि ते काम बंद असल्यामुळं 15 वित्त आयोगातून आम्ही शासनाला विनंती केली होती. पंचायत समितीला फंड टाकला होता आम्ही ग्रामपंचायततर्फे की 15 वित्त आयोगातून बालवाडीची दुरुस्ती करण्यात यावं म्हणून. पण ते पंचायत समितीने आम्हाला परवानगी दिली नाही तशी.
कोणती बालवाडी म्हणता आपण?
दलित वस्तीमध्ये बालवाडी नाही.
बालवाड्या दोन्ही एकाच जागी केल्या. आमच्या गावात दोन बालवाड्या आहेत हा. तसं
कुठं कुठं?
तसं असं ठराविक म्हणून नाही का, पण गावासाठी दोन बालवाड्या मंजूर आहेत.
नाही, त्याचा काही स्थळ पत्ता वगैरे काय असेल ना, तर पालकांनी बालकाला आणायचं तर कुठं सोडायचं?
हे देवी मंदिर जवळ.
देवी मंदिर जवळ का? मंदिरात सोडायचं का?
हा, नाही, मंदिराजवळ रूम केली ना एक, त्या रूम मध्ये बालवाडी भरवतात.
हा. बालवाडी आहे का तिथे?
आहे ना.
मान्यता आहे का त्याला?
नाही, किरायाची.
गावामध्ये स्वच्छतेचा खूप प्रश्न आहे असा गावकऱ्यांचा आरोप आहे.
हा. स्वच्छतेचा आता पावसाळ्याचे दिवस आहे, तर पावसाळ्याच्या दिवसामुळे पाणी कुठं बी साचलेलं आहे.
डास झाले, मच्छर झाले, मग आपल्याकडून फवारणी होत नाही, कुठेच मारला जात नाही का?
आजच्या ग्रामसभेत विषय घेतला ना मी.
घेतला.
हा, कर वसुलीला सहकार्य करा, आम्ही फवारणी करून टाकतो मला.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ग्रामसभेची आली तरच आम्ही हे काम करू, नाही तर करणार नाही का? म्हणजे नागरिकाचे ग्रामस्थाचे आरोग्य गेलत गेले.
नाही, उत्पन्न कोण आमच्या ग्रामपंचायतला उत्पन्न कमी आहे, कर कमी असल्यामुळं आर्थिक निर्णय आम्हाला घेता येत नाही तर.
अच्छा. गावातली रस्त्याची दुरवस्था कधी संपेल असं काय आशा आहे तुम्हाला?
रस्ते 50% गावातले झाले तर 50% काही दिवसात होऊन जातात.
आम्ही आलो तर 100-90%च्या वर गावामध्ये कुठंच रस्ता दिसत नाही, सिमेंट रस्ताच दिसत नाही.
नाही
बामणी गाव आहे काय म्हणजे वाडी आहे हे समजा
नाही, तुम्ही आले ते खराब रस्त्याने आले तर तुम्हाला सगळे गाव फिरून दाखवतो मी कुठं रस्ते आहेत आणि कुठं नाही, तर तसं काय नाही.
मी गोमाजी शेळके, ग्रामपंचायत अधिकारी बामणी भाऊ आणि अंतर्गत करंजी ग्रामपंचायत, दोन ग्रामपंचायत. PIचा विषय जे इतर विभागाकडून जी माहिती घ्यायची होती ती माहिती घेणं आणि शासनाच्या वेबसाईटला संकेतस्थळावर सबमिट करणं हा एक विषय होता. आणि ग्रामपंचायतमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेविषयी माहिती आणि जे घरकुल पंतप्रधान आवास योजनेचं आता नुकतंच आमच्या ग्रामपंचायतला जास्तीचे 180च्या जवळपास टार्गेट आले, त्यांचे काही लाभार्थ्याचे हप्ते वितरित केले आहेत आणि काही लाभार्थीचे हप्ते बाकी आहेत, याच्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. आणि गावामध्ये मान्य सरपंच यांच्या अध्यक्षाच्या वतीनं एक विषय निघाला होता दारूबंदीचा, तो विषय ग्रामसभेमध्ये बहुमतानं वर हात करून सहमत झाला.
समज गावामध्ये 25-15 मध्ये कोणकोणती कामं झाली?
तर येईल. गावामध्ये 25-15 मध्ये शिष्य रस्त्याचं काम झाले.
कोणता रस्ता झाला?
मारुती मंदिर ते कुठून गेले रंगकामच्या घरापर्यंत
झालं काम? पूर्ण झालं काम ते?
पूर्ण झालं.
अच्छा. अजून इथं
इथं विचारा कोणता विषय?
आणि गावामध्ये पाणी स्वच्छ नितळ भेटत नाही असं ग्रामस्थांचा आरोप आहे.
नाही, आम्ही गावामध्ये जलसुरक्षक आहे. जलसुरक्षकांना आम्ही कंटिन्यू ब्लिचिंग पावडरचा साठा असते, ब्लिचिंग पावडर डेली टाकलेला असतात. जलसुरक्षक पण आहे.
कधी कधी गढूळ पाणी येते.
नाही, असं लय पाऊस जर झाला तर असं एखादा वेळेस होत असेल कदाचित, परंतु सरासरी आम्ही ब्लिचिंग पावडरचा साठा असतेच, ब्लिचिंग पावडर डेली हे केलं असते आणि आम्ही ते पाणी यासाठी पाठवत असतो तुम्ही तपासणी करता.
जिंतूर तालुक्यातील बामणी ग्रामपंचायत अंतर्गत या ठिकाणी आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेला होता. विशेषतः या ग्रामसभेमध्ये म्हणजे मुंबईहून बामणी येथे पार्सल करण्यात आले, त्यामुळे अनेक दिवसापासून ही दुकान बंद करण्यात यावी या मागणी होती. त्याची दखल घेत ग्रामपंचायतचे सरपंच तसेच या ठिकाणी ग्रामसेवक यांच्या व महिलेच्या पुढाकाराने आज ग्रामसभेमध्ये एक ठराव पारित करण्यात आला असून तो घेऊन या ठिकाणी गावात पूर्ण दारूबंदी करण्याचा उद्देश या ठिकाणी ग्रामपंचायतीचा असल्याचं यावेळेस बोलताना सरपंच प्रतिनिधी तसेच ग्रामसेवक यांचं म्हणणं होतं. दुसरं, गावामध्ये या ठिकाणी दलित वस्तीमध्ये बालवाडी नाही, ज्या बालवाडी आहे त्या बालवाडी देखील सुव्यवस्थित नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, गावामध्ये जे की रस्ते आहे की नाही अशी एक समस्या आहे, दिवाबत्तीची समस्या आहे, स्वच्छता पाण्याची समस्या आहे. याशिवाय विविध अशा समस्येने ग्रस्त असलेला हा बामणी गाव आहे आणि या गावामध्ये विकास कोसो दूर असल्याचंच सध्याच्या घडीला दिसून येत आहे. त्यामुळे गावाचा विकास कधी होईल असा ग्रामस्थांना सवाल व्यक्त करत आहे. दुसरा म्हणजे महिलेला आज झालेल्या ग्रामसभेमध्ये महिलांसाठी असं कोणतीही तरतूद करण्यात आली नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या ग्रामसभेमध्ये फक्त देशी दारू पुरताच होती का असा सवाल निर्माण होत आहे. तसेच या ठिकाणी ग्रामसेवकाचं असं म्हणणं आहे, काही विशिष्ट अशा घरकुलचे व इतर मुद्दे घेण्यात आलेले, मात्र हवे तसे कोणतेही ग्रामसभेमध्ये ठोस निर्णय घेण्यात आले नसल्याचा ग्रामस्थाचा आरोप आहे. पुढील भाग असा आहे की विकासापासून दूर असलेल्या या बामणी ग्रामपंचायतीमध्ये विकासाचे प्रवाह कधी लाभेल आणि कधी या ग्रामस्थांना सगळ्या सोयीसुविधा ग्रामपंचायतीकडून मिळेल हे येणारा काळच सांगू शकतो. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.